आपलं श्रीमंत हृदय त्यांनी नितळ करून भरून घ्यावं. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडं खाली यावं. मातीत ज्यांचे जन्म मिळले त्यांना शिक माणसं, आज इतरांच्या सुखदुःखामध्ये पडणारी माणसं, खर तर ज्यांचा लढा दुष्काळाशी आहे, ज्यांचा लढा निसर्गाशी आहे आणि या निसर्गामध्ये समतोल आणण्यासाठी आपण म्हणत असतो की
सरांची आमची वडवणीमध्ये भेट झाली आणि मी त्यांना सांगितलं की कारण आमचे ते मित्र आहेत, गेली अनेक वर्ष आम्ही त्यांच्या सहवासामध्ये आहोत, लाखो वृक्ष त्यांनी लागवड केलेली आहे आणि ते सगळ्या परिचयाचे आहेत. समाजसेवेमध्ये कुठेही ते अग्रेसर असतात. पाठीमाग आपल्या मुरोड गावचा एक महेश कटारे नावाचा विद्यार्थी होता, तो एमबीबीएस ला लागला. परिस्थिती त्याची घरची तोला मोलाची होती, गरीब होती आणि मी त्यांच्या कानावर टाकलं.
मोठे द्या पप्पा सर, मोठे रेजिस्टर द्या. पुढच्या तिसरी चौथी
नाही नाही सगळे आले सर, तिसरी चौथी येऊन गेले. आता आता सध्या द्या, पुन्हा आपण बघू.
सर.
या सर.